नमस्कार, जय जय आदिवासी, जय जवाहर. अ, चारोटी नाका या ठिकाणी यशू घुये आणि अ, आपले देऊ घुये, अ, त्याचबरोबर अ, jayendra Dhanagda यांनी एक चांगला आयोजित केलेला आहे. म्हणजे याचा पूर्ण टीम पूर्ण टीमने अ, आयोजित केलेला आहे. या ठिकाणी अ, तुम्ही जर आले, जर तुम्हाला डान्स करण्याची इच्छा असेल तर तुम्ही करू शकतात. डान्स केल्यानंतर तुम्हाला पुरस्कार पण देणार, फक्त बक्षीस पुरस्कार नाही, फक्त अ, सन्मान चिन्ह आणि फूल वगैरे ह्याचा देणार आहे. पण तुम्हाला जर इच्छा असेल, जर यूट्यूब कलाकार सारखा जर तुम्हाला डान्स करायची इच्छा असेल तर तुम्हाला नक्की ती संधी उपलब्ध करून देतील. त्याचबरोबर इथे जेवढे काही अ, आसपासचे परिसराचे आदिवासी आहे यांनी अ, उपस्थित राहावे ही वि- विनम्र विनंती. कारण का आपला हा जागतिक आदिवासी दिन हा कसा साजरा करायचा आहे हा लोकांना दाखवला पाहिजे. कारण का आपण फक्त अ, आपण छोट्या मोठ्या याच्यामध्ये करतोय, पण एकजुटीने आपण कार्यक्रम आयोजित करून जर मोठ्या संख्येने जर आपण उपस्थित दाखवली ही प- खूप मोठी अ, मोलाची गोष्ट आहे. म्हणून सांगतोय, जय आदिवासी जय जोहार. नक्की सर्वांनी या. धन्यवाद.
जय आदिवासी, जय जवाहर.
जय आदिवासी.
तर मित्रांनो, कसा वाटला आमचा व्हिडिओ ते शेअर करा आणि सर्वांना अ, त्या आहे सुद्धा संधी आहे. आणि लोकेशन आहे चारोटी रुपा हॉटेल या ठिकाणी आहे, अ, तुम्हाला माहिती असेल. आणि तिकडे तर अ, दिसतात तर आपले बॅनर लागलेले आहे कलाकार लोकांचे, तर सर्व या ठिकाणी येणारच आहे ते. आणि सर्वांना आमंत्रण मी सुद्धा अ, व्हॉट्सअपवरती पोहोचवलेलं आहे आणि कोणाला पोहोचलं नसेल त्यांनी सुद्धा नक्कीच या, येण्याचा प्रयत्न करा. तर मित्रांनो, अ, आपली अ, तयारी सुद्धा चालू आहे या ठिकाणी कार्यक्रमची. तर अ, कार्यक्रम जे मंडप वगैरे बांधायला सुरू आहे. आणि हे बघा, हायवेच्या बाजूलाच आहे, तुम्हाला तर दिसेल चारोटी नाका रुपा हॉटेल या ठिकाणीच आहे. तुम्हाला प्रत्येक लोकेशन दाखवतो आणि सर्वांनी नक्कीच या, ज्यांना कोणाला आमंत्रण नाही पोहोचलं असेल ते पण सुद्धा या. आणि मित्रांनो, तसंच सर बोलतात.
नमस्कार. जागतिक आदिवासी दिन हा मोठ्या उत्सवात आज आपण साजरा उद्या करणार आहे. ठिकाण चारोटी ना नाका अ, रुपा हॉटेल समोर या ठिकाणी सर्वांनी या. आणि सर्व हे टीम खूप मेहनत करते, दहा प- पंधरा दिवसापासून ही मेहनत करते आणि खूप चांगला कार्यक्रम इथे होणार आहे. सगळे यूट्यूब कलाकार, राजकीय, पॉलिटिकल सगळे लोक इथे येणार आहेत आणि तुम्ही पण या. धन्यवाद.
तर मित्रांनो, आपल्या बॅनर चारोटीला लावलेला आहे तिकडे, आ, आणि लोकेशन पण भारी आहे, काही त्रास होण्यासारखं नाही आहे. तर मित्रांनो, चला भेटू, बाय. काय बोलणार आहे साहेब?
तर मित्रांनो, असा विषय आहे का काका मामी जेवढे असतील तेवढ्याने या ठिकाणी रुपा हॉटेल या ठिकाणी नाचायला येत आहे. ढोलकी नाच आहे, तारपा नाच आहे आणि टिपऱ्या नाच सुद्धा या ठिकाणी आहे. तर मित्रांनो, जेवढे असतील काका मामी अ, आजी आणि ताईनी सगळ्यांनी यायचं आहे या ठिकाणी आणि भरपूर अशी मजा करायची आहे. आणि आपला आज हकाचा दिवस आहे, आदिवासी म्हणून जागतिक दिवस असा उद्याला, तर नक्कीच सर्वांनी या आणि भरपूर त्याचा लाभ घ्या मित्रांनो.
नक्कीच नक्कीच.
जय आदिवासी, जय जवाहर.
जय जवाहर. तर मित्रांनो, आ, डान्स घेतल्यानंतर त्यांना सत्कार पण केला जाणार आहे आणि ट्रॉफी वगैरे भेटलाच भेटणारच आहे सुद्धा. तर अ, चला भेटू मित्रांनो, बाय. जय आदिवासी, जय जवाहर.